रामनवमीच्या निमित्ताने सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी आपल्या प्रचाराचं नारळ रामनवमीच्या औचित्य साधून श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेऊन नामदेव पायरी येथे श्रीफळ फोडून केलं. यावेळी प्रणितीताई शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना त्या म्हणाल्या, श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे आशीर्वाद, त्याचप्रमाणे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेंच्या स्वरूपात असलेले जनता जनार्दन यांच्या आशीर्वादाने मी खासदार होणार आणि सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, बेरोजगार यांचे प्रश्न सोडवणार. तसेच सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा जो विकास रखडला आहे तो विकास पूर्णत्वास घेऊन जाणार. सोलापूर जिल्ह्याला भेडसावणारा पाणी प्रश्न सोडवणार असून बेरोजगारांच्या हाताला एम I D सीच्या माध्यमातून रोजगार मिळवून देण्याचे काम हाती घेणार. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, हा तालुका संतांचा असून काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. या तालुक्यातून अनेक मातब्बर नेते स्व औदुंबर अण्णा पाटील, यशवंत भाऊ पाटील, सुधाकर पंत परिचारक, भारत नाना भालके, राजबापू पाटील होऊन गेले. या लोकांनी समाज कल्याणाचेच काम केलेत. कधी जातीपाती धर्माचे राजकारण केले नाही. आताचे भाजप सरकार मात्र जाती धर्मामध्ये तीड निर्माण करून घराघरांमध्ये भांडण लावत आहेत, पक्ष फोडत आहेत, घर फोडत आहेत. आता त्यांना हद्दपार करा, काँग्रेसला विजयी करा. आतापर्यंत सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये विविध तालुक्यांमधून माझा गावभेटीचा दौरा हा सुरूच आहे. त्या दौऱ्यामधून मला सर्वसामान्य जनतेमधून वंचित बहुजन समाज, त्याचप्रमाणे विविध सामाजिक संघटना, विविध जाती जमातीमधून मला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत असून त्यांच्या आशीर्वादाने मी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विजयी होणार असे त्यांनी सांगितले. प्रचाराच्या या शुभारंभ प्रसंगी उपस्थित श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, पंढरपूर काँग्रेस ज्येष्ठ नेते सुरा परिचारिक पंतसंस्थेचे चेअरमन प्रकाश तात्या पाटील, आदित्य फतेपूरकर, शिवसेनेचे नेते साईनाथ अभंगराव, शिवसेना जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे, उपजिल्हा प्रमुख सुधीर अभंगराव, अमर सूर्यवंशी, सुनंजय पवार, नागेश गंगेकर, रवी अग्रवाल, समीर कोळी, पूनम अभंगराव, राजेश्री लोळगे, पूर्वा पांढरे, स्वाती सुरवसे राजूरकर, अशोक पाटोळे, संग्राम जाधव, राहुल पाटील, संदीप पाटील, गणेश माने, संदीप शिंदे, राजेंद्र भादुले, किरण घाडगे, शंकर सुरवसे, किशोर जाधव, फारुख बागवान, श्याम साळुंके तसेच विविध पक्षांचे कार्यकर्ते व नेते मंडळी आज उपस्थित होते. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.